आमच्या देवगाव गावातील ग्रामस्थ तसेच हल्ली मुक्काम मुंबई आदरणीय ज्ञानदीप धनसिंग महाजन यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव यांच्या सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस त्यांनी मुलाच्या वाढदिवसानिमित्त देण्याचे ठरवलं आणि आज सर्व विद्यार्थ्यांना जवळपास पंचवीस हजार रुपयाचे स्पोर्ट ड्रेस आज गावातील मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. मी आमच्या शाळेच्या वतीने तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आदरणीय ज्ञानदीप दादांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यातील मित्रमंडळी, गुरुजन मंडळी, ज्ञानदीप महाजन यांनी अ, आपल्या देवगाव गावातील शाळेतील मुलांसाठी स्पोर्ट ड्रेस त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्ताने दिले, त्याबद्दल महाजन परिवारांचे आभार. देवगाव ग्रामस्थ.